तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि आज आपण करणार आहोत मटणाची साधी व सोपी पद्धतीची भाजी, स्वादिष्ट भाजी. ती कुणीही घरी करू शकतं, जास्त सामानाची गरज पण लागत नाही त्याला. तर त्यासाठी आपण मटण घेऊत, अर्धा किलो मटण घेऊत, दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचं मटण, स्वच्छ धुवून घ्यायचं मटण. मटण धुवून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित त्यातलं सगळं पाणी बाहेर काढून टाकायचं.
असं पुसतो.
तर अशा पद्धतीने पाणी सगळं बाहेर काढले आपण आता आणि व्यवस्थित ठेवले.
घेतलं असं पुसतो म्हणून त्याला.
तर आता त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, त्यासाठी लागणारे आपल्याला कोथिंबीर, बारीक कांदा, अद्रक लसणाची पेस्ट.
का तू किती वेळा
आणि मटणामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे हळद टाकायची. तर त्यासाठी मी दोन चमच हळद टाकणार आहे. हळदीनंतर त्यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकून द्यायची थोडी, आणि नंतर पण थोडी राहून द्यायची, ज्या टायमाला आपल्याला ज्या टायमाला शिजायला टाकायचं त्या टायमाला पण राहून द्यायची थोडीफार.
काय पाहिजे?
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं.
थोडा काय फुग.
तर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं हाताने.
माझ्या आता मी थोडस.
आता आपल्याला कुकर ठेवायचं गॅसवर गरम करण्यासाठी,
मम्मी, असं कापू का असं कापू?
आणि त्यामध्ये आपण टाकूत आता तेल. दोन पाळ्या तेल टाकणार आहे आपण, दोन पाळ्या तेल टाकायचं.
ते उभं झालं कसं?
आता आपलं तेल गरम झालंय, आता त्यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकूत. आता हे फक्त आपण शिजून घेतो, त्यानंतर आपल्याला भाजी करायची पुन्हा नंतर. तर कांदा पण त्यातच टाकून द्यायचा लगेच आपल्याला. कांदा लाल ब्राऊन होऊस तर भाजून घ्यायचा कुकरमध्येच. तर आपला कांदा पूर्ण भाजला आता, त्यामध्ये आता कोथिंबीर टाकूत. कोथिंबीर बारीक करून घ्यायची. आता पूर्ण आपलं गरम झालंय आणि त्यामध्ये आपल्याला मटण टाकून द्यायचं. आता आपण हळद लावून ठेवलेलं अगोदरचं, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस फुल करायचा आता. आणि एका साईडला काय करायचं, गरम पाणी करण्यासाठी ठेवायचं बारक्या पातेल्यामध्ये, जेणेकरून ते गरम पाणी लगेच ह्या आपल्याला लगेच टाकून द्यायचं ह्याच्यामध्ये, आणि मग पटकन शिजन लगेच आपलं मटण. तर आता पूर्ण व्यवस्थित झालं आहे. आता त्यामध्ये थोडी हळद टाकून, हळद कमी पडली आपल्याला, त्यामुळे हळद टाकून द्यायची थोडी. आता व्यवस्थित पाणी सुटायला लागले आता त्याला. आता वरून आपल्याला त्याला पाणी टाकायचं. आता त्यात थोडं मीठ टाकायचं मध्ये.
जे आप जे आपण गरम पाणी करायला ठेवलं होतं ते पाणी टाकून द्यायचं कुकरमध्ये, मटणामध्ये. दीड दीड तांब्या पाणी टाकून द्यायचं. हे बघा, गरम पाणी टाकले म्हणून लवकर शिजन आता. आणि कुकर लावून घ्यायचं व्यवस्थित. कुकर लावल्यानंतर कमीत कमी चार शिट्ट्या होऊन द्यायच्या. आता मटण आपलं सगळं व्यवस्थित शिजलंय आणि त्याला आपण आता साईडला काढून घेतलंय. आणि जे तुम्हाला पाणी जर तुम्हाला प्यायला साईडला ठेवायचं असेल जेवण करताना ते पाणी पण तुम्ही साईडला काढून ठेवू शकता, नाहीतर हाय असं पूर्ण पाणी आपल्याला भाजीला टाकायचे आता हे. तर भाजीला लागणारे साहित्य तुम्हाला सांगतो मी. तर त्यासाठी आपल्याला खोबरं आणि कांदा बारीक करून भाजून घ्यायचा, व्यवस्थित भाजून घ्यायचा, असं लाल व्हायला पाहिजे. आणि कांदा आणि खोबरं भाजल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, पेस्ट करून घ्यायचे बारीक. तर आता आपल्याला फोडणी द्यायची शिजलेल्या मटणाला. तर त्यामध्ये आपण दीड पाळ्या तेल टाकूत. तेल गरम होऊन देऊ व्यवस्थित. आणि जे खोबरं आणि कांदा आपण भाजून घेतला होता ते मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा. आता गरम तेल झालंय, जी पेस्ट आहे आपले खोबऱ्याची आणि कांद्याची ती मिक्सरमध्ये टाकून द्यायची, कुकरमध्ये टाकून द्यायची आणि व्यवस्थित फ्राय करायची तिला, असा कलर बदलला पाहिजे मसाल्याचा पूर्ण. भाजी कशी चविष्ट भाजी लागते मग. मसाल्याचा कलर बदलला हे बघा पूर्ण आता. तर त्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले टाकू त्यामध्ये. त्यासाठी थोडी अद्रक पेस्ट टाकू मध्ये. त्यामध्ये आता थोडी आपण हळद टाकूत. मसाला पूर्ण आपला भाजला आहे आता. हळद टाकूत थोडी, एक चमच हळद टाकूत, बारीक चमच. त्यानंतर तुमच्याकडे लाल तिखट असेल लाल तिखट पण टाकू शकता. मी दोन्ही तिखट वापरणार आहे, लाल पण आणि काळं पण. तर लाल दोन चमच टाकले आणि काळं दोन चमच टाकणार आहे. आणि आपल्या घरामध्ये जो मसाला असेल मटन मसाल्याची पुडी, ते मस मटन मसाला पण टाकून द्यायचा. जास्त मसाला पण टाकायचा नाही, मी फक्त आपल्या घरातला मसाला आणि एक मटन मसाल्याची पुडी टाकली फक्त त्यातच. आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा मसाला. आणि त्यामध्ये आपण जे सुकं काढून ठेवलं होतं शिजल्या साईडला ते पूर्ण शिजलं टाकून द्यायचं त्यामध्ये. आणि दहा ते पाच मिनटं फक्त थोडी उकळी आली की काढून घ्यायचं लगेच. आणि चवीनुसार थोडं मीठ टाकायचं, कारण की आपण दोन टाईम मीठ वापरले, शिजताना पण टाकलं होतं मीठ आपण थोडं.
नाही बघ माझं. हे बघ, हे बघ.
आणि व्यवस्थित हलवून गॅस स्लोवर ठेवायचं, म्हणजे कशी गॅस स्लो ठेवला म्हणजे तर्री चांगली येते.
चला, हा हा कोण बोलते? हं?
तर अशाच प्रकारे आपलं मटणाची भाजी झालेली आहे साधी व सोपी पद्धतीची. तर तर मित्रांनो, अशाच प्रकारे भाजी झालेला आहे आणि नक्की तुम्ही करून बघा.
परत जाऊन.
तर चला मित्रांनो, बाय.